काय हे झालं भानगड मी ते ते काय I D F C म्हणून एक बँक होती
बोला ना काय? अच्छा.
पुण्याची.
हां, हां.
ते म्हणले लोन देतो, त्यांनी फोन केला होता आणि त्यांनी माझ्याकडून दोन तीन प्रोसेस करून घेतल्या म्हणले.
अ, लोन देतो म्हणून?
हा, मी आता त्यांना म्हणलं फोन मला ते लोन नाही लागत, माझे जेवढे पैसे पाठवले तेवढे द्या.
हां, मग?
ते फोनच नाही उचलले, ते उचलल्या म्हणतात ते काय लगेच होते काय प्रोसेस असं तसं.
किती दिवस झाले पैसे दिलेले?
त्याला मस्त महिना दीड महिना झाला.
किती दिले ते?
ते मस्त पंचवीस एक हजार दिले.
अ, कोणत्या लोनसाठी दिले ते?
ते पर्सनल लोन म्हणले, बिझनेस लोन करतो.
अच्छा, ज्या व्यक्तीला दिले त्या व्यक्तीला समोर समोर दिलेत का फोन पे द्वारा दिलेत?
द्वारा दिले.
अच्छा, त्या व्यक्तीची तुमची ओळख कशी?
फोनवरच हे झालं ना.
त्याचा नंबर कुठे भेटला तुम्हाला?
तिनेच फोन केला, लेडीज आहे.
अच्छा, म्हणजे लेडीजने कॉल केलता का?
हा.
ठीक आहे. तुम्ही समोर समोर जाऊन भेटायचं ना मग त्यांना, बँक कुठे आहे काय बघायचं ना.
ते काय पत्ता टाकला तिथं, पत्ता दिला म्हणून पुण्याचा.
अच्छा, मग तुम्ही जाऊन चौकशी केली नाही का तिथे खरंच बँक आहे का नाही?
नाही, चौकशी नव्हती केली.
अच्छा, करायची ना मग चौकशी. लेडीज लेडीजला पैसे टाकले का जेंट्सला?
ते आपल्या लेडीजला.
अच्छा, नाव काय त्या लेडीजचं?
त्याचं वर्षा मेहत्रे.
अच्छा, मराठीमध्ये बोलते का हिंदीमध्ये?
मराठीतच बोलत.
हा, ठीक आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव वैभव भांडे.
कुठं बोलताय तुम्ही?
आम्ही पारनेर मधून, धोत्रे गावे.
अच्छा, ठीक आहे. काय करा, मला त्या व्यक्तीचा व्हॉट्सअपला पैसे पाठवलेले स्क्रीनशॉट आणि नंबर पाठवा, बोलतो मी.
बर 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 ठीक आहे, पाठवतो.
हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलताय?
वर्षा मेत्रे बोलताय का?
कोण बोलताय?
वर्षा मेत्रे बोलताय का म्हटलं?
वर्षा मित्री.
कोण बोलताय?
तुम्हाला कोण हवं, म्हणजे तुम्ही कोण बोलताय? तुमचं नाव सांगता का मला?
Vishal Bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. आपल्याकडे complaint आहे.
vishal bhandare.
हा.
मी आरती बोलते. काय काम होतं?
अं, तुम्ही कुठून बोलताय madam?
I D F C first बँकेतून बोलते. तुम्हाला काय काम होतं?
अच्छा अच्छा, ठीक आहे. तुमच्याकडेच काम होतं माझं. मी vishal bhandare, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना. Tiger group Maharashtra.
हा, आपल्याकडे.
Tiger group.
हा, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. युट्यूबला जाऊन सर्च करा तुम्ही, गुगलवरती सर्च करा, कळून जाईल तुम्हाला. ठीक आहे.
त्याचं काय झालं सर?
आपल्याकडे कंप्लेंट आली आहे मॅडम, वैभव बांगर या मुलाकडनं तुम्ही या फोन पेच्या नंबर वैभव बांगर
हां, वैभव वैभव भांडर
बांगर बांगर
भांड हां, त्यांचं काय झालं?
या मुला.
त्यांनी आपल्या इथे प्रोसेस केली आहे.
अच्छा, तुम्ही त्याच्याकडनं किती रुपये घेतलेत मॅडम?
काय बोलता?
तुम्ही त्याच्याकडनं किती रुपये घेतलेत म्हटलं, आवाज येत नाहीये का
हॅलो, आवाज येत नाही आहे सर.
मॅडम? मी म्हटलं तुम्ही त्या मुलाकडनं किती रुपये घेतलेत म्हटलं.
सर, आम्ही किती रुपये नाही घेतले. पहिली गोष्ट तर ही बँक आहे, त्यांनी रिक्वायरमेंट टाकली, त्यांचं लोन आहे, त्याची प्रोसेस चालू आहे आणि जी काही प्रोसेस चालू आहे त्याची त्यांना अपडेट देतो आहे आपण.
अच्छा
ओके सर, त्यांनी हे सर्व गोष्टी तुम्हाला सांगितलं नाही का?
अच्छा, त्यांनी मला सगळं सांगितलं. किती दिवस झाले मॅडम त्यांनी पंचवीस हजार रुपये तुमच्या ह्या पेला टाकून?
सर बघा, जेवढे त्यांनी अमाऊंट आपल्या प्रोसेसिंगसाठी पे केले हे त्यांना रिफंड पण आहे आणि त्याची हर एक याची पावती पण त्यांना दिली गेली आहे सर.
अच्छा ठीक आहे, त्यांना लोन वगैरे काही हे करायचं नाहीये. तुम्ही काय करा माहिती आहे का, त्यांचे जे पैसे आहेत ना ते रिफंड करून टाका, ठीक आहे?
बट सर बघा, आपल्या इथून काही फॉल्ट नाही आहे. त्या त्यांच्या मनाने जी फाईल कॅन्सल करतात ती प्रोसेस करायला सांगा त्याला. आम्ही त्यांची जी आहे ना फाईल कॅन्सल करून त्यांनी जे अमाऊंट आपल्या बँकेला पे केली आहे ते हिशोबासकट एक एक रुपये त्यांना रिफंड केला जाईल. पण आपल्या बँकेची प्रोसेस असल्यामुळे त्यांना बोललं की प्रोसेस फाईल कॅन्सलची प्रोसेस करून द्यायला आम्ही त्यांची टोटल अमाऊंट रिफंड करून देतो.
किती दिवसामध्ये रिफंड होईल त्यांचे total amount? Hello,
Hello hello हॅलो.
हा म्हटलं किती दिवसामध्ये त्यां- त्यांची किती दिवसामध्ये रिफंड होईल?
अठ्ठेचाळीस तासामध्ये सर प्रोसेस कंप्लीट होते फाईल कॅन्सलेशनची.
अच्छा, मग कॅन्सलमध्ये टाकून द्या ना तुम्ही.
हो हो, मी टाकून देते.
हा हा ठीक आहे मग.
त्यांना बोला प्रोसेसिंग करून द्यायला.
अच्छा, एक मिनिट, मी त्यांना कॉलवरती घेतो, तुम्ही सांगा त्यांना.
हां
तुम्ही त्यांचे कॉल पण उचलत नाही. तुमच्या बँकेचं नाव काय सांगितलं तुम्ही?
सर सर ऐका, डिपार्टमेंटमध्ये जे त्यांची जे त्यांचे एक्झिक्युटिव्ह मॅडम आहेत ना, ते फिलहाल डिपार्टमेंटमध्ये अवेलेबल नाही आहेत, तर मला डिस्टर्ब होत होता. मी त्यांचे कलिग बोलते, तर म्हणून मी कॉल रिसीव केला तुमचा. ते आताही डिपार्टमेंटमध्ये अवेलेबल.